नमस्कार, Smart AJ News सोलापूरमध्ये आपले स्वागत आहे. आजची धक्कादायक बातमी. जीवनसाथी ॲपवर लग्नाचा आमिष दाखवून अविवाहित मुलींची फसवणूक करणारा तोतया पोलीस उपनिरीक्षक अखेर सायबर पोलिसांच्या जाळ्यात. वैभव दीपक नारकर, वय एकतीस, मूळ रत्नागिरीचा, सध्या नायगाव मुंबईत राहणारा. या व्यक्तीने बनावट जीवनसाथी ॲप तयार करून अविवाहित मुलींना लग्नाचं आमिष दाखवलं. तो स्वतःला पोलीस उपनिरीक्षक असल्याचं सांगून पोलीस वर्दीतील फोटो पाठवत असे. फिर्यादीचे विश्वास संपादन केल्यानंतर मावस भावाचा ॲक्सिडेंट झाला आहे, मावशीच्या अंत्यविधीसाठी पैसे लागतील असं सांगून मुलींकडून ऑनलाईन पैसे उकळत असे. एकोणीस जुलै ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या काळात एका मुलीकडून तब्बल त्रेसष्ट हजार रुपये उकळले गेले. फिर्यादीच्या तक्रारीवरून सोलापूर शहर सायबर पोलिसांनी तांत्रिक तपास सुरू केला. सायबर एक्सपर्ट टीमने आरोपीचा ठावठिकाणा मुंबईत शोधला आणि त्याला नायगाव येथून अटक केली. चौकशीत त्याने सात ते आठ मुलींची फसवणूक केल्याची कबुली दिली आहे. तसंच सरकारी नोकरी लावून देण्याचं आमिषही दाखवून अनेकांची फसवणूक केल्याचं समोर आलं आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार, डीसीपी डॉक्टर अश्विनी पाटील आणि एसीपी राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा आणि त्यांच्या पथकाने केली. सायबर पोलिसांचा इशारा: ऑनलाईन लग्नाच्या साईट्सवर कोणतीही व्यक्ती भेटली तर तिची ओळख नीट तपासा. कोणत्याही आमिषाला बळी पडू नका आणि शंका आल्यास सायबर पोलिसांशी तात्काळ संपर्क साधा. ही होती आजची महत्त्वाची बातमी. Smart AJ News सोलापूरकडून आपण सर्वांना आवाहन, ऑनलाईन फसवणुकीपासून सावध रहा आणि इतरांनाही जागरूक करा. जर तुम्हाला ही बातमी माहितीपूर्ण वाटली असेल तर आमचा Smart AJ News Solapur channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सत्य बातमी तत्परतेने.